नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, तुमची शेतकरी जोडी. मी म्हणलेली उद्यापासून पेरणीचे व्हिडिओ सगळं व्यवस्थित सदा टाकेन डेली, पण काय होते, मी व्हिडिओ टाकायचं म्हणलं ना, मी त्या दिवशी आजारी पडते. आत्ता पण मी एवढी आजारी पडले, त्यामुळं काही व्हिडिओ मी टाकू शकले नाही, त्याबद्दल खरंच तुमची माफी मागते. काही काही जण खूप प्रेम करतात, त्यामुळे वाट पण माझी बघत बसली असतील व्हिडिओची. तुम्हा सगळ्यांना, त्या सगळ्यांची मी माफी मागते की मी व्हिडिओ टाकू शकले नाही. पण माझी तब्येत बरी झाली आणि मी रानात जायला लागली की मी नक्की व्हिडिओ टाकते. परत एकदा तुम्हा सगळ्यांना सॉरी. असंच माझ्या चॅनलला प्रेम करत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, एवढंच मी सांगते. बाय, चला मग.